नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
नमस्कार, मी राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या जवळजवळ 2-3 महिन्यामध्ये नांदेडला अतिवृष्टी झाली आणि आता हवामान बदलामुळं अशा प्रकारचा जो पर्जन्यमान आहे हा खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. त्यामुळं आणि त्याचसोबत पाण्याचा निचरा करणारी जी व्यवस्था आहे ही पण काही प्रमाणात कमी झाल्यामुळं आपल्या समोर फार मोठे प्रश्न उभे राहतात आणि पाणी साचून राहिल्यामुळं आपण बघितलं की कापसामध्ये किंवा सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पादनात घट झालेली आहे. आपल्याला हा सगळा अनुभव लक्षात घेता मोठ्या प्रमाणावर जलसंधारणाचे काम पुढच्या काळामध्ये करायचे. त्यामध्ये गाळमुक्त धरण असेल, गाळयुक्त शिवार आहे, नदी नाल्यांचं खोलीकरण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात सोपी उपाययोजना जी आपण यावेळेस यावर्षी मोहीम स्वरूपात घेतो ती म्हणजे जलतारा. जलतारा म्हणजे एक फार सोपी स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये 5 फूट लांब, 5 फूट रुंद, 6 फूट खोल असा एक खड्डा आपण त्यामध्ये करतो. आपल्या शेताचा जो नैसर्गिक उतार आहे या ठिकाणी जागा आयडेंटिफाय करून हा सगळा खड्डा आपल्याला करायचा आहे. याचं सगळं प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता नरेगामध्ये होणार आहे. एका खड्ड्याला 5200 आणि एका एकरामागे एक खड्डा, असं 5 एकरपर्यंत आपल्याला 5 खड्डे यामधून मिळू शकतात. तर हा खड्डा केल्यामुळं आपल्या शेतामध्ये एकतर पाण्याचा निचरा खूप चांगल्या पद्धतीने होईल, त्यामुळे एक्सेस वॉटरमध्ये पिकांचं नुकसान होतं ते आपलं कमी होईल आणि दुसरी गोष्ट आपली जी पाण्याची पातळी आहे ती पण या जलतारामुळे वाढणार आहे. तर त्यामुळेच आम्ही 1 लाख असं उद्दिष्ट आपल्या जिल्ह्यासाठी निश्चित केलेलं आहे. सर्व आपण नरेगाच्या यंत्रणेला ते टार्गेट दिलंय आणि फार मोठ्या प्रमाणावर काम चालू झालेलं आहे. यामध्ये आपण एका गटातल्या ज्या काही जलतारा आहेत त्याला आपण एका वेळेस प्रमा आणि तांत्रिक मान्यता देतोय, त्यामुळं कुठल्याही लेव्हलला याच्यामध्ये डिले होणार नाही. आणि 1 लाख हे आपलं फार महत्त्वाकांक्षी टार्गेट जरी असलं तरी मला असा विश्वास आहे की पुढच्या आपल्या डिसेंबरपर्यंतच आम्ही हे सगळे कामं शेल्फवर घेऊ, जेणेकरून म्हणजे एकाच वेळेस आपण आता जलताराचे खड्डे खोदणंही चालू झालेलं आहे आणि दुसरीकडं हे 1 लाखाचे जे काम आहेत हे आपल्या शेल्फवर घेणं ही पण प्रक्रिया आपली चालू झालेली आहे. आजच आपण एकाच वेळेस एका गावामध्ये 35 जलतारा लोह्या तालुक्यामध्ये केलेले आहेत. परवा आपण किनवटमध्ये हा कार्यक्रम हातात घेतोय आणि आपण हे जर काम केलं पुढच्या मे महिन्याच्या आतमध्ये, त्याचा फार प्रचंड फायदा आपल्या जिल्ह्याला होईल. माझी सर्व शेतकऱ्यांना, सर्व घटकांना विनंती आहे की आपण जलताराचं काम मोठ्या प्रमाणावर करावं आणि ज्या ठिकाणी नरेगा अनुज्ञेय नाही अशा ठिकाणी अर्बन एरियामध्ये पण आपण हे खड्डे करू शकतो, जेणेकरून पाण्याचा निचरा होईल. ही सगळ्यात महत्त्वाचं एक आव्हान आहे आपल्यासमोर, काळाची गरज आहे. आणि मी माझ्या टीमकडून, विशेषतः नरेगा टीम याच्यामध्ये फार मोठा भूमिका ती पार पडते, त्या सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला आवाहन करतोय, पुढच्या मेपर्यंत आपल्याला हे उद्दिष्ट साध्य करायचं आहे आणि निश्चितपणे आपण ते 100% पूर्ण करू, याच्यावर कुठलीही शंका माझ्या मनात नाही. धन्यवाद.